नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीची रस्सा भाजी किंवा लसुणी मेथी कशी बनवायची ती. इथे मी मेथी चांगली स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि अशी कट करून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, इथे माझ्याकडे तीळ, शेंगदाणे आणि काजू आहेत. याच्याऐवजी तुम्ही डाळीवर असतात ते पण घेऊ शकता. मेथी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. दोन पाण्याने चांगली मेथी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कारण <clears throat> त्याला माती लागलेली असते, मग ते दाताखाली कचकच लागते खाताना. मेथी आता मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढई तापवली, कढईमध्ये तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये थोडंसं लसूण असं कट केलेलं आहे. 3 लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. एका जोडीला 3 लसूण बस होतात. म्हणजे आपण मेथी धुवून घेतलेली होती ती घालून घ्यायची. मेथी चांगली एक परतून घ्यायची तेलावरती. 3-4 मिनटं मेथी चांगली परतून घ्यायची, म्हणजे थोडीशी थोडीशी म्हणजे 70% मेथी आपली यात शिजली पाहिजे. या पद्धतीने आपण मेथी परतत राहायचं. बघू शकता मेथीने पाणी सोडायला चालू केले, म्हणजे आपली मेथी चांगली शिजलेली आहे. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, जेव्हा माझा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता ही मेथी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि काजू, तुमच्याकडे जर काजू नसतील तर जे आपले डाळे असतात किंवा फुटाण्याची डाळ असते ते घालायची. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एक मिक्सरला याची प्युरी बनवून घ्यायची ह्या पद्धतीने. तर त्याच कढईमध्ये परत मी 2 चमचे तेल घालते. तेल चांगलं तापलं की जिरी मोहरी घालते. जिरी मोहरी चांगली तडतडली की लसणाच्या 2 पाकळ्या अशा बारीक कट केलेल्या घालते आणि एक बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा आहे तो घालून घ्यायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो चांगला शिजलेला आहे तेलामध्ये. जे आता आपण मिक्सरला प्युरी बनवून घेतली होती काजू, शेंगदाणे आणि तिळाची, ती घालायची. ती पण चांगली मिक्स करून घ्यायची. एक 2-3 मिनटं मसाला <clears throat> चांगला परतून घ्यायचा तेलावरती. आता ते जे पाणी होतं प्युरीचं ते घालून घेते. ते पण एक 2-3 मिनटं चांगलं परत परतून घेते.
आवडीनुसार आता तुम्ही मसाले घालू शकता. मी तर लाल तिखट आणि धने पावडर घालते, पण धने पावडर घातल्याचा व्हिडिओ कुठं डिलीट झाला काही समजलंच नाही, पण मी धने पावडर पण घातली होती. नंतर लाल तिखट घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक 2-3 मिनटं परतत राहायचं, नाही तर खालनं कढईला चिटकू शकतं. आता जे प्युरी बनवलं होतं त्याच भांड्यातलं पाणी घेते मी, ती पण चांगली <clears throat> मसाले सगळं मिक्स करून घ्यायचे आणि वरतून एक ग्लास पाणी घातलं, परत चवीपुरतं मीठ. आता ह्याला एक चांगली उकळी काढायची. बघू शकता <clears throat> आपली भाजी चांगली उकळलेली आहे. आता त्याच्यामध्ये जी आपण मेथी पहिल्यांदा शिजवून घेतली होती ती घालायची. मेथी घातल्यानंतर एकसारखं परतत राहायचं, म्हणजे सगळीकडे मसाला लागेल, कुठे जसं एक फक्त मेथी लागणार नाही, म्हणजे सगळीकडे त्याची मसाल्याची चव उतरेल. त्यामुळे कंटिन्युअस 2-3 मिनटं त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मेथी घातल्यानंतर परत एक 10 मिनटं मी त्याला <clears throat> शिजवून घेणार आहे. आता मी ही भाजी टिफिनला देणार आहे, म्हणून मी थोडीशी मोकळी बनवते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा पण बनवू शकता, पण मला टिफिनला द्यायची आहे म्हणून मी ही भाजी अशी बनवलेली आहे. चपातीसोबत खूप मस्त लागते, फुलक्यासोबत तर अजूनच मस्त लागते. पण मी <clears throat> चपातीसोबत फुलक्यासोबत नक्की ट्राय करा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काल दुपारच्या जेवणाला आम्ही असं ताट वाढून घेतलेलं, जी आपण बनवलेली होती मेथी, ती चपाती आणि मी ते ड्रायफ्रूटचा एक लाडू घेते, ज्याची मी रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तुम्ही त्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.